आज आपण चिंचवण या गावामध्ये आलेलो. त्या चिंचवणला एक मोठा इतिहास आहे आणि हा इतिहास आपण जाणून घेणार आहोत. आज आपण या मकरध्वज मंदिरामध्ये आहोत. हे मकरध्वज मंदिर म्हटलं की या महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यामध्ये गाजलेलं हे मंदिर आहे. या Makardhwaj जन्मोत्सव जानेवारी महिन्यामध्ये पौर्णिमेला मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. महाराष्ट्रातून या ठिकाणी लोक मकरध्वज जन्मोत्सवासाठी येतात आणि ह्या मकरध्वज जन्मोत्सव मोठ्या आनंदामध्ये आणि खूप मोठा म्हणजे सर्व गावातील पाहुणे रावळे बाहेर कुठेही गेलेले असतील ती सर्व या ठिकाणी येतात, या ठिकाणी कार्यक्रम साजरा करतात. या मकरध्वज मंदिराचं एक माहिती म्हणजे सांगायची म्हणजे अशी आहे की हा मकरध्वज हा हनुमान पुत्र आहे आणि ह्या मकरध्वजाचं मंदिर आपल्या देशामध्ये काशीला एक आहे आणि काशीला मंदिर आहे. त्याच्यानंतर या आपल्या इथे चिंचवण या ठिकाणी हे मंदिर आहे. या चिंचवणला खूप म्हणजे इतिहास आहे. या चिंचवणमध्ये जो रामायणाचा काही भाग या ठिकाणी घडलेला आहे. ऐरावण मैरावण अशा प्रकारचे या ठिकाणी ऐरावण मैरावणचं देखील या ठिकाणी थोडासा एक भाग या ठिकाणी रामायण घडलेला आहे. त्याचंच हे प्रतीक म्हणून मकरध्वज आहे. या ठिकाणी एक समोरच या घराच्या पलीकडून एक मंकावती देवीचं मंदिर देखील आहे, कारण त्या रामायण काळामधली मंकावती देवी देखील होती, त्या देवीचं मंदिर आहे. हे मंदिर आता गावकऱ्यांनी डेव्हलप केलेलं आहे. पहिलं मंदिर म्हणजे थोडंसं हेमाडपंथी जुनं मंदिर होतं, परंतु आता गावकऱ्यांनी त्या मंदिराचा बघा पूर्ण कायापालट केलेला आहे. गावामधील सर्वांनी आपल्या खर्चातून जे काही आपल्या उत्पन्नातून शिल्लक राहील त्याचा भाग या मंदिरासाठी दिलेला आहे. आणि गावकऱ्याचंच नाही, या वडवणी तालुक्यातील बीड तालुक्यामध्ये मकरध्वज मंदिरावर ह्या लोकांची खूप श्रद्धा आहे. श्रद्धेने ह्या देवाची म्हणजे श्रद्धा असल्यामुळे माणसांनी म्हणजे नुसता मदत करा म्हणलं की भरपूर प्रकारची मदत या ठिकाणी या देवासाठी लोक करतात. एवढा मोठा सभामंडप आहे, या ठिकाणी झाडं वगैरे लावलेले आहेत, या ठिकाणी पाण्याची सोय केलेली आहे. खूप मोठं म्हणजे या मंदिरासाठी आता येणाऱ्या पौष पौर्णिमेला या ठिकाणी मकरध्वज जन्मोत्सव खूप मोठ्या उत्साहामध्ये पार पडतो. पूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी लोक येतात. अशा प्रकारची ह्या मकरध्वजाची ख्याती आहे. आणि मोठा म्हणजे अन्नदानाचं देखील मोठं या ठिकाणी अन्नदान केलं जातं. 8-9 दिवस या ठिकाणी मोठं अन्नदान केलं जातं. गावातील सर्व लोक त्या पंक्तीसाठी आम्हाला पंगत मिळावी, आम्हाला पंगत मिळावी म्हणून सगळ्याची उडी असते. परंतु या ठिकाणच्या महाप्रसादाच्या पंक्ती देखील 2035पर्यंत बुक झालेल्या आहेत. म्हणजे इतकी लोकांची अपेक्षा आहे की आम्हाला देवाची पंगत घ्यायची, महाप्रसादाचा म्हणजे पंक्तीचा भाग म्हणजे आम्हाला काहीतरी त्याचं म्हणजे देवाची पंगत आम्हाला घ्यायची, अशा प्रकारची उत्सुकता लोकांना असती. परंतु तो या ठिकाणी जे लोक आहेत म्हणजे जे सेवा करणारे तिथं म्हणजे सगळ्यांचं विचाराने नंबर वाईज असे त्या लोकांना ते म्हणजे नंबर काढले जातात आणि त्या लोकांना त्या महाप्रसादाचा पंक्तीचं म्हणजे पंगत दिली जाते. अशा प्रकारची ही मकरध्वज महाराजांची ख्याती आहे. चिंचवडमधून हनुमंत म्हात्रे.